हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. बघा, शुभ सकाळ झाली आहे. आज चेतनला सुट्टी आहे आणि सामान आणायचं होतं ना डीमार्टला जाऊन, तर मग बरेच दिवस झालं आणायचं आणायचं, पण तसं काही जास्त आणायचं नव्हतं. घरातलं सगळं नॉर्मलच थोडंसं आणायचं होतं आणि खाऊच आणायचं होतं मेन म्हणजे जास्त, <laughs> बाकी काहीच दुसरं नव्हतं असं आणायचं. तर मग हे बघा, मी बाकीची कामं आवरेपर्यंत चेतन जाऊन आलाय. तर हे बघा, चेतनने काय काय घेऊन आलाय बघा, काय विचारू नका. चेतन किती घेऊन येतो ना, काय प्रमाणाच्या बाहेर असतं सगळं. हे काय नूडल्स वगैरे घेऊन आलाय बघा, यावेळेला जरा काहीतरी वेगळं आणलंय. सगळ्यात मला हे छान वाटलं. हे बघा पॅकेट्स मस्त आहे ना, हे खूप छान आणलं चेतन चॉकलेट्स.
हम्म.
आणि हे काय चिक्की काहीतरी घेऊन आलाय.
पार्ले.
आणि हे थोडेसे राईस म्हणतो टेस्ट करून बघ म्हणून घेऊन आलाय चेतन, मोगरा राईस. आणि हे सगळे मोगरा बासमती तुकडा.
मोगरा बासमती तुकडा आहे.
आणि हे काय किटकॅट वगैरे. आणि हे सगळे आमचं, हे मला खूप आवडते. चकली कोण कोण खातं ही वाली चकली नक्की सांगा, खूप छान असते, खाऊन बघा तुम्ही पण. आणि हे सगळं खाऊ. आणि हे वेफर्स माझे, हे मला आवडतात. <laughs> चेतन मला बरोबर घेऊन येतो. आणि हे चेतनने स्वतःसाठी आणलं असेल.
तुझ्यासाठी आणलं.
आणि हे काहीतरी नवीन चेतन घेऊन आलाय बघा ह्या वेळेला, हे बघा, हो ना, हे काय आलंय नवीन?
शेंगदाणे पॅक पॅकिंग बघ ना, भारी केलंय ना त्याने.
हे ह्याच्यामध्ये ना काहीतरी लावलंय वाटतं आतमध्ये असं ना, म्हणून ते असे झालंय वाटतं, काय माहिती, खाणार तेव्हा समजेल.
माहिती नाही, त्यांनी ते मशीनवरती पॅक केलं वाटतं. माहिती ना, आपल्यासारखं पॅकिंग नाही.
आणि हे सगळं असंच खाऊ सगळं घेऊन आलेलं आहे चेतन. आणि हे जरा चेतनला म्हटलं होतं इडलीचं घेऊन ये म्हणून, एक भेटलं तर घेऊन आलंय बघा, छान होते. आता ह्याच्या इडल्या केल्या होत्या मी ह्याच्या आधीसुद्धा. आणि हा आमचा दहीचा डब्बा. आणि असंच सगळं खाऊ खाऊ सगळं, हे बघा बिस्किट्स वगैरे सगळं लागतं ना खायला वगैरे, ते असं थोडंफार घेऊन आलाय चेतन, एवढंसं सामान. तर मग आणि ह्याच्यामध्ये सगळे असे तांदूळ वगैरे आणले हे बघा, असे जरा ट्राय करण्यासाठी, म्हणजे तांदूळ संपले होते.
हम्म.
आणि ही साखर आहे आणि ते जरा तांदूळ आहेत असं.
हम्म.
आणि चेतनला जायचं आहे रेशनवर, पण बघू आता लवकर जर आवरलं आणि सगळं झालं तर जाणार, कारण की रेशनचे तांदूळ आहेत ना जरा मागितलेत एका भाभीने, <laughs> आणि ती भाभी काही म्हणा, त्यांनी मागितलेत त्यांना हवेत म्हणून.
उद्या आहे तिथे गर्दी आहे रेशनला. हम्म.
तर मग चेतन म्हणलं बघ जर मिळाले तर घेऊन ये, देऊ त्यांना असं.
हे आहे तिकडे लाईन लागली आहे रेशनला, आम्ही जातो आता.
हो तेच ना, लाईन पण भरपूर असते ना. तर चला मी आता आवरून घेते पटकन. आणि सकाळची मॉर्निंग आता आज अशी झालेली आहे आमची. तर म्हटलं चला थोडंसं ब्लॉग शेअर करूया तुमच्यासोबत, कसं वाटतंय नक्की सांगा. नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला अपलोड करत राहूच. आणि माझे कॉमेडीचे व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, रिस्पॉन्स द्या चांगला, कमेंट करा छान छान. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. जसा व्हिडिओ आज बनणार आहे तसा मी आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर लाईव्ह पण घेणार आहोत दुपारी आम्ही, तर सर्वांनी नक्की लाईव्हला जॉईन होत राहा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. तर चला पुढच्या कामाला लागते आता. आणि वातावरण बघा कसं झालंय आज, थोडंसं म्हणजे ऊन आहे, पाऊस तेवढं नाही आहे, म्हणजे कसं पाऊस होता कालपर्यंत भयंकर, तर आज थोडंसं ऊन पडलंय. <laughs> तर चला म्हणजे आता जस्ट जेवण वगैरे झालंय, आवरलंय सगळं, भांडी वगैरे घासून झाली माझी. आणि बघा इकडे जरा कपड्याची, हे बघा दिसते का तुम्हाला? आणि इकडे बघा आवरले जरा, भांडी वगैरे घासून झालेत, जरा सगळं घासून ठेवलंय कुकर वगैरे. हे आता जरा हे सगळं जरा सुकू दे आणि मग नंतर आहे ना मी सगळं हे लावून घेणार सगळं. हे बघा सगळं केलंय असं स्वच्छ स्वच्छ आणि लावले चेतनने. आणि जरा आता सामान वगैरे घेऊन आलो होतो ना सकाळी, तर मग जरा ते अजून जरा लावायचं आहे, त्यामुळे जरा इकडे पसारा आहे बघा, इकडे दिसत असेल तुम्हाला, हे बघा हे सगळं. आणि बघू आता मग कधी होत आहेत. हे बघा अजून बाकी दाखवते, हे बघा सजून लागतील मशीनला. तर तोपर्यंत लवकर लवकर जरा आता जे बाकीचे कपडे आहेत ते काढून घ्यायचे आहेत, मला घडी वगैरे घालायची आहे. आणि चला आता वाजले पण बघा घड्यात 3 वाजलेत, बघताय तुम्ही इकडे हे बघा दिसतंय ते बघा. तर आता जरा लाईव्ह वगैरे स्टार्ट करते मी पटकन. तर सर्वांनी लाईव्हला येत राहा, जॉईन होत राहा काय.
हम्म. सगळ्यांनी या मंडळी.
आणि आमचे साहेब इकडे बसलेत <laughs> मोबाईल घेऊन बसले नाही. सकाळपासून चेतन काम करतोय माहितीये का, आज भरपूर काम केलं चेतनने. आता सगळे म्हणतील चेतनला काम लावते काय <laughs> नाही, पण सुट्टी वगैरे असली ना तर अजून जास्त काम असतात, हो की नाही चेतन?
हो.
काय तुला काय वाटतं?
सगळी कामं आवरली आपली.
उलट सुट्टी असली की जास्त कामं असतात. विचारा चेतनला बघा, चेतन इकडे कसा बसलाय.
हम्म. सगळे घरचे सगळं आवरा सामान.
आवरावर सामान आणा, काय संपलंय, नको असलेल्या गोष्टी म्हणतात ना बाजूला काढून ठेवणे, हे सगळं असं असतं.
आता आपण.
संसार म्हटल्यावर कसं आहे ना, आम्हाला दोघांनाच सगळं करावं लागतंय, त्यामुळे हे सगळं हँडल करून आम्ही यूट्यूबचं करतोय, होय की नाही?
हम्म. हो.
नाहीतर मग काय जमलं नसतं आम्हाला पण. किंवा अजून चेतनची आई असती किंवा अजून घरात असतं कोण दुसरं तर अजून बरं पडलं असतं, है ना?
हम्म. भरपूर मदत झाली असती.
<laughs> म्हणजे मदत झाली असती. म्हणजे असं वाटतं ना बाहेर जरी गेलो तरी घरात कोणतरी आहे असं, म्हणजे तेवढं हे नसतं झालं आपल्याला काय.
हम्म.
तर सगळं बघून जा, सगळं करा, मग त्याच्यामध्ये जर जास्त वेळ जातो सगळा निघून, असं झालंय सध्या.
हो.
तर ठीक आहे, असो, शेवटी काय प्रत्येकाच्या नशिबात असतं म्हणा काही ना काही.
हम्म.
तर चला मंडळी, या सर्वांनी लाईव्हला आता जरा लाईव्ह स्टार्ट करूया, गप्पा मारूया सर्वांसोबत. आठवण यायला लागली सर्वांची.
मी पण आता जाऊन येतो जरा फ्रेश घेऊ.
<laughs> काय आता चेतनला रेशनिंगला जायचंय बघा, अशी कामं आहेत सर्व काही ना काही.
हम्म. अशी कामं आहेत एक.
<laughs> तर सर्वांनी लाईव्हला जॉईन होत राहा, आमचे व्हिडिओ वगैरे बघा तुम्ही, आणि लाईव्ह पण जास्तीत जास्त शेअर करा सर्वांसोबत, आणि तुमचा सपोर्ट ठेवा आमच्या दोन्ही चॅनलसाठी, Mamta Anamika Vlog आणि कोकणी डॉट चेतन.
येस. तुमचा सपोर्ट असू द्या. हम्म. चेतन.
ओके चला चला. तर आता जस्ट संध्याकाळ वगैरे झाली आहे, चहा वगैरे घेतली आम्ही, जरा बसलोय गप्पा मारतोय. तर चेतनचं इकडे काहीतरी चालू आहे मोबाईलवर. काय करतो चेतन? हा व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू आहे चेतनचं.
व्हिडिओ एडिटिंग करतो.
आणि मी जेवण बनवते. पाणी आता बघू, आता पाणी येईल 10-15 मिनिटात, ते पण भरायचं आहे पाणी. आणि चला इकडे बघा असं जेवणाचं चालू आहे. आता जरा डाळ वगैरे लावून घेतली आहे आणि इकडे जरा भाजी केली आहे. हे बघा अशी मटकीची भाजी बनवली आहे. हे बघा मस्तपैकी मटकीची भाजी आणि जरा डाळ. आता मध्ये फार जरा कुकर थंड नाही झालाय ना, जरा थंड होते कुकर, मग जरा फोडणी वगैरे घालते. आणि हे बघा ठेवलंय बघा सगळं ड्रम वगैरे सगळं असं धुवून ठेवलेलं आहे. आता येणार आहे पाणी, तर त्यामुळे सगळं धुवून ठेवलंय आणि सगळं आता आवरायचं आहे जरा इकडे सगळं. हे जरा सगळं पसारा पसारा झालाय ना, तो जरा आवरायचं आहे आता. करते थोड्या वेळात, आवरलं की जेवण वगैरे झालं की सर्व. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? मजेत आहात का? तर मजेतच असलं पाहिजे. भयंकर पाऊस पडतोय कालपासून, काय विचारूच नका, 2-3 दिवसापासून. इकडे बघा सगळं लो लो, हे बघा सगळं, हे बघा पूर्ण थंडगार वातावरण झालंय. मुलं वगैरे तिकडे अशी खेळतायत मस्त. आणि जरा माझी पण कामं चालू आहेत. आणि चेतननी बघा, चेतनचं बघा काय चालू आहे. त्याने त्याला बोलते नको करू आत्ता, तर त्याने पूर्ण हे बघा इकडचं डस्टिंग बिस्टिंग सगळं करून पूर्ण इकडचं सगळं किचनचं सगळं केलं त्याने. आणि त्याला म्हटलं तर नको करू आता, नंतर करूया वगैरे. तर हे सगळं आवरून त्याने इकडे बघा काय चालू आहे त्याचं. हे बघा पूर्ण काढलंय त्याने इकडचं. हे बघा असे सगळं चालू आहे. हे बघा काय करतोय बघा, पूर्ण साफसफाई चालू आहे त्याची, सगळं असं साफसफाई करतो आणि तरी सांगतोय आता झाडांचं हे करतो ते करतो. मी नकोच करू आता, राहू दे चेतन, काहीच करू नको आता, कळलं का, बस झालं तेवढं. आणि चल जरा आता भाकरी भाजल्यात तर चेतन जरा खायला ये म्हणून, थोडीशी कामं आहेत अजून आवरायची, भांडी बिंडी हे बघा सारा पसारा काढून ठेवलाय चेतन हे. आणि मामी इकडे <coughs> भाकरी वगैरे भाजल्यात, हे बघा जरा भाकरी भाजली आणि थोडीशी रात्रीची भाजी होती, हे बघा त्याला जरा गरम केलंय, पण जरा अजून थोडंसं हे करते करते ना काहीतरी चटणी करूया सोनू ह्याची, आपलं टोमॅटो कांद्याची मस्त जरा तव्यावर त्याच परतणार आहे आता, ते जरा करते पटकन. आणि चला लवकर जरा भाकरी खाऊन घेऊया. काय बिल्लू तू काय खाणार का? हे सोनू तू काय खाणार आहेस? ही खूप मस्ती करत होती, ओरडत होती, म्हणून तिला मग घ्यायला गेले भाकरी अर्धवट सोडून. काय करू मग, तरी पटपट पटपट चार भाकऱ्या भाजून घेतल्या, हो की नाही का, पटपट पटपट भाजून घेतल्या. तिला बघायचं असतं मी काय करते किचनमध्ये, काय चालू आहे माझं, बरोबर की नाही? हो काय पाऊस पडतोय बापरे, काय विचारूच नको बघा. ये मौसम का जादू है मितवा, मुसळधार पावसाची सुरुवात झालेली आहे आमच्याकडे बघा. मग पाऊस पडतोय मस्त मस्त मस्त. एवढा अंधार झालाय ना घरात बघा, लाईट लावलाय सर्वांनी. आणि चला मंडळी फायनली आता जेवण करायला बसले मी. बघा इकडे मस्तपैकी अशी आमटी केली आहे डाळीची, त्याच्यामध्ये घातलेत ह्या बघा बिया घातल्यात फणसाच्या हटा, दिसतात का हे बघा मस्त अशा हे बघा अशा. आणि हे आहे दोडक्याची भाजी आहे बघा, शिरा नाही म्हणतात ते त्याला, त्याच्यामध्ये घातले हे बघा आपली चण्याची डाळ घातली हे बघा, अशी मस्त शिजले चण्याची डाळ सुद्धा हे बघा. ते केली आहे दोडक्याची भाजी, डाळ आणि भात मस्तपैकी आता गरम गरम जेवणार. तर या तुम्ही पण सर्वांनी जेवायला माझ्यासोबत. चेतनला पण सकाळी डब्यातून हेच दिली आहे भाजी, हे बघा बिया पण छान शिजल्या आहेत. हे असतं साल थोडंसं काढायचं त्याचं असं वरचं, खूप मस्त लागतात. आणि अजून पण बिया आहे बघा आहेत इकडे थोड्याशा आहे बघा, थोड्याशा काय बऱ्याच आहेत अजून. त्या मस्तपैकी आता असंच घालायच्या भाजीत वगैरे सगळ्यात आणि मध्ये खायच्या, सुंदर लागतात. चला आजचा दिवस कुठे गेला कामात काही कळच नाही. आणि जरा बाहेर वगैरे जाऊन आलो आम्ही. आणि चेतन मला सांगतोय आज काहीतरी ना वेगळं बनव, तर आजचा बेत बघा माझा काय बनवते मी, चालू आहे, नक्कीच पुढे बघा तुम्ही. <laughs> चेतन तर खूप खुश झालाय.
काय करतेस? हे बघा मंडळी काय करताय ममता, वा मस्त असं बेत केलं ममताने आज. हे बघा वडे करते आज ममता, वडे वा. आणि हे काय ममता, कसली आमटी, कसली उसळ आहे? वाटाण्याची उसळ केली ममताने बघा मस्त. हे बघा मस्त ना मंडळी, बघा असं मस्त असा बेत केलाय ममताने बघा वड्याचा. इथे मस्त वडे बनवत आहे गरम गरम असे, आणि ते उसळ पण शिजते हे बघा, मस्त अशी वाटाण्याची उसळ. वा, एक नंबर.
काय हे नाही विशेष, असंच बनवलं. खूप दिवस झाले बनवायचं होतं, बनवायचं होतं, बनवलं.
Thank you Mamta. आता असं काही ना काही बनवत असते छान छान असं,
पण आता इंदूमुळे नाही का वेळ नाही मिळत मला.
वेळ नाही मिळत हो. आणि ते बघा तिकडे कोणतरी आलेत ना म्हणता राहायला नवीन.
नवीनच
नवीन कोणतरी आलेत राहायला समोरच.
टम्मू.
टम्मूपुरी बघा, टम्मूपुरी. वा,
तू मधला गॅस बंद कर, झालं ते आता.
झालं ना.
हो
ठीक आहे. तर अशा प्रकारे आता वडे करून झाले की आम्ही बसू जेवायला. काय म्हणता?
हो, झालं तर थोडंसं पीठ आहे अजून. हे बघ, झाकून ठेवलं याच्यावर.
हा बघा इथे थोडंसं पीठ आहे.
जास्त नाही, काय करायचे जास्त.
हो.
वड्यांचा पण वड्यांचा.
वडे आहेत हे बघा. मला तर आवडतात खूप असं गरम गरम वडे खायला ना, मस्त वाटतात खायला ते.
आमच्या मध्ये भोग पण पडते इकडे, पण मी नाही पडत. त्याला जरा भिजवून ठेवलं अर्धा तास पिठाला आधी. त्याच्यात सगळं घातलंय मी पिठामध्ये.
हा, ते मला वाटलं म्हणता वडे करताय, तिला बोललो पण मी, ते बोलली नाही नाही तो वडे.
चेतनला म्हटलं चपात्या करते मी.
<laughs>
चेतनला फसवलं, सांगितलं नव्हतं. चेतनला म्हटलं चपात्या करते.
पण मस्त सरप्राईज दिला ममता नाही का.
उद्या वटपौर्णिमा आहे ना, नवऱ्याला खुश करूया जरा.
त्या वटपौर्णिमा आहे.
काय गिफ्ट देणार आहे काय माहिती नवरा माझा मला.
<laughs> बघूया आता गिफ्ट विचार करावा लागेल आता काय द्यायचं ते.
काय बघूया काय.
मस्त असं.
विचार नकोस करू, देऊन टाक गिफ्ट मला.
येस.
नाही मस्करी कर.
<laughs>
तर तुम्ही म्हणाल लालचीच आहे ही, ह्याच्याबद्दल काय गिफ्ट मागते का? मस्करी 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 तर व्हायलाच पाहिजे काय.
हो.
मस्करी तर झाली पाहिजे ना.
येस.
काय गरम होतंय बघा, बघा असे वडे फुगतायत बघा, बघितले का? बघा बघा.
मस्त असे वडे फुगतात आहे बघा.
माझ्या आईने शिकवले मला.
आणि ममता एक्सपर्ट झाली आता जेवण वगैरे बनवण्यात,
छे नाही
म्हणजे चांगलं बनवते, मला तर आवडते तिच्या हातचं जेवण.
हा. तुला आवडत असेल पण मी बाई काय एक्सपर्ट नाही, असे भरपूर आहेत एक्सपर्ट.
हो ते तर आहे, पण तरी.
आपल्या पुरते आपण आहोत, बस झालं, काय करायचं आपल्याला, आहे की नाही? हे वाजायचं थांबलं ना असं, म्हणजे असं हे बुडबुड बुडबुड वाजायचं थांबलं ना का समजायचं शिजले.
बरोबर. चला.
चला मंडळी, कुठे दिवस संपला आणि चेतनची सुट्टी पण कुठे म्हणजे म्हणतात ना गेली, 2 दिवस काही समजलंच नाही, कामं घरची बाहेरची, आणि त्याच्यामुळे जसं जमेल तसं मी हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. <laughs> आणि आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता जस्ट आता इकडे चेतनचं बघा काय चालू आहे. चेतन ना इकडे अनामिकाच्या जरा बिया साफ करतोय, जरा जास्त होत्या ना, तर अनामिकासुद्धा ते बघा तिकडे कशी खाते आहे.
तिला आधी मी दिलं होतं टोमॅटो वगैरे खायला, पण आता ती पण खाते बघा. म्हणजे कसं तिला पण जरा भूक लागली आहे बहुतेक जास्त. तसं कसं खातच राहते ती पण. कसं पक्षी कसे थोडे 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 थोडेच खातात ना, जास्त काही खात नाहीत असं आहे. आणि कुठे गेले 2 दिवस काही कळलं नाही. चला, सुट्टी पण संपलेली आहे आणि आता हा माझा ब्लॉग आहे तो इकडेच एंड करते आहे. जर कोणाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.